आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र भूषण पुरस्कार बहुपर्यायी प्रश्न. याची पी डी एफ तुम्हाला जी के कट्टा टेलिग्राम चॅनलवरही मिळेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या. प्रश्न पहिला, कलेतील योगदानाबद्दल दोन हजार तेवीसचा एकोणीसावा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? ऑप्शन अ आशा भोसले, ऑप्शन ब आप्पासाहेब धर्माधिकारी, ऑप्शन क अशोक सराफ, ऑप्शन ड पी एल देशपांडे. तर याचे बरोबर उत्तर आहे क अशोक सराफ. प्रश्न दुसरा, महाराष्ट्र भूषण पुरस्काराची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? अ एकोणीसशे पंच्याण्णव, ब दोन हजार, क एकोणीसशे पंच्याऐंशी, ड दोन हजार दहा. याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ एकोणीसशे पंच्याण्णव. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे स्वरूप काय आहे? अ दहा लाख रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्तीपत्र, ब पंचवीस लाख रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्तीपत्र, क पन्नास लाख पदक आणि फलक, ड पंधरा लाख शील्ड आणि डिप्लोमा. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब पंचवीस लाख स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे पहिले विजेते कोण होते? अ पी एल देशपांडे, ब आशा भोसले, क आप्पासाहेब धर्माधिकारी, ड अशोक सराफ. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ पी एल देशपांडे. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीसचे विजेते कोण होते? अ आशा भोसले, ब आप्पासाहेब धर्माधिकारी, क अशोक सराफ, ड पी एल देशपांडे. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब आप्पासाहेब धर्माधिकारी. प्रश्न सहावा, महाराष्ट्र भूषण पुरस्काराशी संबंधित पुरस्कार रक्कम काय आहे? अ दहा लाख, ब पन्नास लाख, क पंचवीस लाख, ड पंधरा लाख. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क पंचवीस लाख. प्रश्न सातवा, कोणत्या दिग्गज मराठी चित्रपट आणि नाट्य अभिनेत्याने दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जिंकला? अ आशा भोसले, ब आप्पासाहेब धर्माधिकारी, क अशोक सराफ, ड पी एल देशपांडे. याचे बरोबर उत्तर आहे क अशोक सराफ. प्रश्न आठवा, दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? अ आशा भोसले, ब आप्पासाहेब धर्माधिकारी, क अशोक सराफ, ड पी एल देशपांडे. याचे योग्य उत्तर आहे अ आशा भोसले. प्रश्न नववा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणत्या श्रेणीत दिला जातो? अ विज्ञान आणि खेळ, ब साहित्य आणि कला, क सामाजिक कार्य, ड वरील सर्व. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड वरील सर्व. प्रश्न दहावा, महाराष्ट्र भूषण पुरस्कारात काय समाविष्ट आहे? अ पदक आणि प्रमाणपत्र, ब पदक आणि फलक, क रक्कम स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र, ड शील्ड आणि डिप्लोमा. याचे योग्य उत्तर आहे क रक्कम स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. जर हे तुम्हाला प्रश्न उत्तरे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा. Thank you.